आहे की अ, अशा पद्धतीने चोराने हल्ला करण्याची शेवटी तिथे सिक्युरिटी असेल, सिक्युरिटीने काय लक्ष दिलं या हा सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. कारण की ते काय स- सर्वसाधारण माणूस नाही आहे, एक चांगला ॲक्टर आहे आणि त्याच्या घरात असा हल्ला होतो आणि अ, या ठिकाणी सापडत नाही, तर अ, गृह खातं हे लवकरात लवकर त्या कैद्यांना पकडेल अशी खात्री आहे.
भाऊ आज
शाहरुख खानच्या घराची रेकी पण झालेली आहे, पण गृह खातं कुठंतरी कमी पडतंय असा विरोधकांकडून आरोप होतोय.
तसं मला त्याच्यातलं पूर्ण माहीत नाही, कारण की गृह खात्याची माहिती ही आदरणीय गृहमंत्र्यांनाच असते आणि ती गोपनीय असते, त्यामुळे जास्त वाच्यता करणं उचित होत नाही. पण आपली सूचना मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू.
भाऊ मुलं
भाऊ आदित्य ठाकरे म्हणतायत की पालकमंत्र्यांचे जे नियुक्त आहेत त्या करण्याचं कारण म्हणजे तिघही पक्षामध्ये तू सुरू आहे.
नाही, त्यांनी भास्कर जाधवांना आवरावा ना, वीसमध्येच त्यांची तुतुमय, आमची तुतुमय आम्ही पाहून घ्या, आम्ही दोनशे सदोतीस आहे. आधी उधर जाओ आधी इधर जाओ, आमच्याकडे काही राहिलं नाही आता. आता वीसमध्ये वीस सांभाळा, दहा कधी येतील आमच्याकडे, झोपेत राहाल तुम्ही, समजले?
भाऊ अमरा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.